नमस्कार. फिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावी घरी आलेली असते तेव्हा मदर माऊली सावीचं औक्षण करते. त्याचवेळी कृष्णाही पण तिथं असते. मदर माऊली म्हणते, पुन्हा एकदा तू कारखान्याची चेअरमन झालेली आहे. इकडे मनालीला खूप प्रश्न पडलेले असतात. ती म्हणत असते, तू असं का केलंस अर्जुन, सगळ्यांचा विश्वासघात झाला याच्यामुळं. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी काही चुकीचं केलेलं नाही. तुला माहिती आहे का, तिला मी सिंहासनावर नाही बसवलं तर तिला काटेरी सिंहासनावर बसवलेलं आहे. तिला मी चेअरमन केलं आहे, पण तिची कशी वाट लावतो ते बघ आता तू, कारण तिला पैशाच्या घोटाळ्यामध्ये असं अडकवणार आहे, कारण ती काय आहे ते आपल्याला चांगलंच माहिती आहे. इकडे घरी मात्र कृष्णाई आणि मदर माऊली दोघेही खूप खुश झालेले असतात आणि त्या दोघीही इकडे सावीचं औक्षण करत असतात. अर्जुन सावीचा हा जबरदस्त प्लॅन आता पुढे कसा वर्क होतो आणि अर्जुन सावीच्या नात्याचं खरं सत्य सर्वांपुढं कसं येईल आणि जेव्हा विद्याधर हा खरा सूत्रधार आहे हे समजेल तेव्हा अर्जुन सावीचा निर्णय काय असेल हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.